पैशासाठी हपापलेले कुटुंब; घरातील सुनांना लुटणाऱ्या हगवणे कुटुंबांचा धंदा काय? पैसा नेमका यायचा कुठून? मोठी माहिती समोर आली आहे. चला तर मग पाहूया. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर संपूर्ण राजभरात राज्यभरात वैष्णवीच्या माहेरच्यांनी दिलेल्या हुंड्याची चर्चा रंगली. तसेच हगवणे कुटुंबीय किती पैशासाठी हपापलेला आहे हे दिसून आलं. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे गेल्या सात दिवसांपासून फरार होते. आज तेवीस मे सकाळी पहाटे साडेचार वाजता राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर संपूर्ण राज्यभरात वैष्णवीच्या माहेरच्यांनी दिलेल्या हुंड्याची चर्चा रंगली. तसेच हगवणे कुटुंबीय किती पैशासाठी हपापलेला आहे हे दिसून आलं. हगवणे कुटुंबीयांनी मोठी सून मयुरी हगवणे जगताप यांचा देखील छळ केला होता. त्यामुळे घरातील सुनांना लुटणाऱ्या हगवणे कुटुंबांचा धंदा काय, असा सवाल उपस्थित केला जातोय. यावर हगवणे कुटुंबीयांची मोठी सून मयुरी मयुरी हगवणे जगताप यांनी सांगितलं आहे. हगवणे कुटुंबाचा धंदा काय? हगवणे कुटुंबीयांचं उत्पन्नाचं प्रमुख साधन म्हणजे जमिनी घेऊन त्यांचे प्लॅ फ्लॅट पाडून विकणे. तसेच हगवणे कुटुंबीयांकडे जेसीबी, पॉकलँड अशा मशिनरी आहेत. वॉशिंग सेंटरचा व्यवसायही हगवणेंचाच होता. शशांक हगवणे आणि सुशील हगवणे हे दोघे भाऊ बांधकाम व्यवसायात होते, अशी माहिती हगवणे कुटुंबीयांची मोठी सून मयुरी हगवणे यांनी दिली. वैष्णवीच्या माहेरच्यांनी हुंड्यात काय दिलं? वैष्णवीच्या माहेरच्यांनी लग्नात एकावन्न तोळे सोनं दिलं. हगवणे कुटुंबाला हुंड्यात फॉर्च्युनर गाडी दिली. सात किलो वजनाची चांदीचे ताट, भांडी दिली. अधिक महिन्यात जावयाला सोन्याची अंगठीही दिली. वैष्णवीच्या नवऱ्याला दीड लाखाचा मोबाईल गिफ्ट केला. माहेरी आल्यावर प्रत्येक वेळी जावयाला पन्नास हजार ते एक लाख रुपये दिले. जमीन खरेदीसाठी दोन कोटींची मागणी पूर्ण न केल्याने छळ केल्याचा आरोप वैष् वैष्णवीच्या वडिलांनी केला आहे. नेमकं प्रकरण काय? वैष्णवी हगवणे हिने शुक्रवारी सोळा मे राहत्या घरात गळफास घेतला. वैष्णवी यांचे वडील आनंद कसपटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैष्णवीच्या लग्नात एकावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी देण्यात आली. त्यानंतर लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून शशांक व तिचे सासू-सासरे यांनी घरातील किरकोळ कामाच्या वादातून तिच्याबरोबर भांडण सुरू केले. तिच्या चारित्र्यावरून बोलणं वैष्णवीला सासऱ्याच्या लोकांनी सासरच्या लोकांनी शारीरिक व मानसिक त्रास देणं चालू केलं चालू केलं होतं.
पती, सासू-सासरे, नणंद, दीर यांनी हुंड्यासाठी मानसिक छळ सुरू छळ करून क्रूर वागणूक दिली. पोस्ट पोस्टमार्टममध्ये वैष्णवीच्या अंगावर मारहाणीचे व्रण आढळले होते. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेच्या अटकेनंतर पोलिसांच्या रेकॉर्डनुसार एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. राजेंद्र हगवणे गेल्या सात दिवसात कुठे कुठे फिरला याबाबत माहिती समोर आली आहे. गेल्या सात दिवसात वेगवेगळ्या गाड्या बदलत राजेंद्र हगवणे फिरत होता. त्यामुळे राजेंद्र हगवणेच्या या प्रवासावरून अनेक प्रश्न निर्माण होत आहे. सतरा मे रोजी जर राजेंद्र हगवणे औंध जिल्हा रुग्णालयात गेला होता तर त्यांनी तर त्याला त्यावेळी त्याला अटक का झाली नाही, असा प्रश्न उपस्थित होतोय. तसेच राजेंद्र हगवणे बावीस मे रोजी पुन्हा पुण्यात परतल्याचं पोलीस रेकॉर्डमध्ये समोर आलं आहे. जावई खूप पैसेवाला भेटला, बाप साऱ्या जगाला सांगत होता. मात्र वर्ष झालं पोरीच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. विश्वास बसत नसेल तर वैष्णवी हगवणे यांची स्टोरी प्रत्येक मुलीच्या बापाने बघा. पैशाच्या नादात पोटचा गोळा हरवून बसू नका. गरीब मुलगा असू द्या, पण सांभाळ मात्र एखाद्या राणीसारखा करणारा हवा. मुलींनो, वैष्णवीताईंसारख्या कित्येक नाजूक कळ्या रोज जिवंतपणी मरत आहे. एक एकदा टोकाचा निर्णय घेण्याआधी विचार नक्की करा. मरताना कोणीच पैसा घेऊन जात नाही. तरीही माणूस पैशासाठी दुसऱ्यांच्या जीवाशी का खेळत का खेळत असेल? गर्भश्रीमंत असलेलं एक कुटुंब आणखी पैशाच्या हव्यासापोटी लग्नात मुलीच्या घरच्यांकडून एकावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी असा रगड हुंडा घेतला. राजेशाही थाटात लग्न लावून देण्याची अट घालतात. एवढ्याने पोट भरत नाही म्हणून नंतर आणखी दोन कोटी रुपयांची मागणी करतात आणि ती मागणी पूर्ण होत नाही म्हटल्यावर सुनेचे हालहाल करून अतोनात छळ करतात. शेवटी मुलीचा जीव जातो. तेव्हाच हे सगळं थांब थांबतं. एका जीवापेक्षा पैसा कसा काय मोठा होऊ शकतो? म्हणून प्रत्येक मुलींना जोडीदार निवडताना पैशाकडे न पाहता मनाकडे पाहून निवडा, कारण प्रवास हा खूप मोठा आहे. वैष्णवी ताई तुला भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर तुझ्या आत्म्यास शांती लाभो. पैशासाठी हपापलेले कुटुंब, घरातील सुनांना लुटणारा हगवणे कुटुंबांचा आपण संपूर्ण माहिती पाहिली. ही माहिती नक्की शेअर करा.